नमस्कार महाराज, आज आपण एक नव्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय आहे महाराज, उन्हाळा सीझन चालू आहे, समर सीझन चालू आहे, याच्यामध्ये रोग कुठकुठले येतात. तुमच्याकडे कुठलंही पीक असू द्या, तुमच्याकडे भाजीपाल्यामध्ये असू द्या, फळबागामध्ये असू द्या, हे जे 7 रोग उन्हाळ्यामध्ये येतात त्याच्यापैकी 1-2 तर तुमच्यापर्यंत, तुमच्या प्लॉटपर्यंत पोहोचतात म्हणजे पोहोचतात. तर पहिलेपासून प्रिकॉशन राहा. दुर्दैव एवढं आहे की काही शेतकऱ्यांना रोगच ओळखता येत नाहीत. तर आज आपण तुम्हाला फोटोसहित रोग दाखवू कसा असतो. तुमच्या प्लॉटमध्ये निदर्शन करा की हा फोटो त्याच्याशी मॅच होतोय का, आणि लगेच तशा प्रकारे तुम्ही त्याला त्याच्यावरती पावडरी किंवा फवारे त्याला द्या, म्हणजे जेणेकरून ते नुकसान करणार नाही. नाहीतर रोग हे अशा प्रकारचे आहेत महाराज, हे 10% तर 100% नुकसान करू शकतात आपल्या पिकाचे आणि केलेलेही आहेत. तर महाराज याच्यामध्ये मला तुमची मदत लागणार आहे. तुमची मदत म्हणजे मी फक्त तुमच्याशी एका साईडने बोलणार नाही आहे आज, म्हणजे मी सांगणार तुम्ही ऐकणार असं नाही आहे. मला तुमची मदत पाहिजे, कारण की मदत मीही सांगून दिलं असतं की कुठले कुठले बुरशीनाशक वापरायचे. तर मदत अशी होती महाराज की मी रोग सांगेल, तुम्ही कमेंटमध्ये त्याच्यावर कुठल्या प्रकारच्या बुरशीनाशकांचे रिपोर्ट भारी आले तुम्ही त्या बुरशीनाशकाचं नाव सांगायचं. भरपूर शेतकरी आपले व्हिडिओ बघतात, पार म्हणजे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणून बघतात मित्रांनो. एवढंच नाही तर हिंदीतले लोकही बघतात, मला फोन येतात तसे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, मी रोग सांगेल, तुम्ही मला बुरशीनाशकाचे नाव सांगायचे आणि जे चांगले असतील ते आपण शेतकऱ्यांना त्याची मदत होईल. आपण काहीतरी देणं लागतो महाराज, एवढं भान असू द्या, म्हणजे ते सगळं काम व्यवस्थित होईल. तर महाराज सुरू करू. पहिला रोग जो आहे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तो येतो महाराज पावडरी मिल्ड्यू. तर पावडरी मिल्ड्यू हा जास्त कुठल्या क्रॉपवर येतो माहिती आहे का? पावडरी मिल्ड्यू येतो महाराज तुमचा आला मँगो, नंतर ग्रेप्स म्हणजे आपला आंब्यावरती जास्त येतो, ग्रेप्सवरती जास्त येतो, ग्रेप्स द्राक्ष आणि भाजीपाल्यामध्ये. भाजीपाल्यामध्ये तुम्ही जे वेलवर्गीय पिकं असतात तिकडे जास्त सत्यानाश करतो हा, जे वेलवर्गीय असतील त्यांना माहीत आहे. तर पावडरी मिल्ड्यूसाठी कुठलं चांगलं बुरशीनाशक आहे ते सांगा. पावडरी मिल्ड्यू दिसतो कसा महाराज? तर पावडरी मिल्ड्यू असा सफेद सफेद डाग त्या झाडावर पडतात, त्या पानांवर पडतात. खालून पहिले सुरुवात होते असे सफेद सफेद सफेद, नंतर ते उडून ठिपके दिसायला लागतात. दुर्दैव एवढं आहे महाराज, मी एका भेंडीच्या शेतकरीकडे गेलो, भाऊ म्हणे, म्हटलं मी त्यांना सांगितलं पावडरी मिल्ड्यू नावाचा रोग आहे. असं आहे का म्हणे. मी पहिले काय समजत होतो ना, आपण जे पावडरी मारतो ना त्याचे ठिपके पडले ते, म्हणजे एवढपर्यंत वाईट परिस्थिती महाराज. तर त्याचा तुम्ही उपाय सांगा. हा पसरतो महाराज जास्त हवेमध्ये आर्द्रता राहिली आणि जास्त गरमी राहिली तेव्हा जास्त पसरतो. दुसरं आहे महाराज लीफ स्पॉट. लीफ स्पॉट म्हणजे पानांवरती असे बारीक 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 ठिपके पडतात. तर हा कुठल्या पिकामध्ये जास्त बघायला भेटतो? तुम्ही भुईमुंगाचं पीक पाहिलंय का? शेंगदाणा, भुईमुंग, ग्राउंडनट, त्याच्यावरती तुम्हाला ते ठिपके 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 दिसतात, त्याच्यावरती जास्त येतो महाराज. केळीमध्येही खूप मोठ्या प्रमाणात असे ठिपके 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 येतात, त्याच्यावरती असतो. आणि आमच्या केळीमध्ये तर ह्या वर्षी खूप आला तो, आमच्या साईडला केळी आहे तर आमच्याकडे खूप आला. तर आणि भाजीपाल्यामध्येही टोमॅटोमध्ये जास्त बघितला गेला आहे, पोटॅटोमध्ये जास्त बघितला गेला आहे. अशा प्रकारचे भाजीपाला आहेत तिथे जास्त बघितला गेलेला आहे. तर याला मेन कारण कोणते? दोन बुरशा आहेत महाराज, एक अल्टरनिया लिप स्पॉट आणि सर्कोस्पोरा, हे दोन आहेत. याच्यावर चांगले रिपोर्ट कुठले असतील ते औषधाचं नाव इथेही तुम्ही कमेंट करा आणि किती वापरायचं तेही सांगा महाराज. तिसरा आहे महाराज रस्ट. रस्ट म्हणजे काय महाराज? रस्ट म्हणजे जास्त करून हा कुठल्या पिकांवर येतो? तर हे सगळे जे आपलं गहू, भात, तांदूळ, जे लंबे लंबे पत्ते राहतात ना, ऊस, जे असे लंबे पत्ते राहतात त्याच्यावरती सिरियल्स म्हणजे कडधान्य पल्सेस आणि सिरियल्स म्हणजे जे आपलं भात, गहू, तांदूळ, मक्का, मक्कावरती नाही. तर इथे होतं काय, येतो कसा हा? तर जे गव्हावरती तुम्ही बघितलं असेल, गहू सगळ्यांनी लावतात, गव्हावरती किंवा भातावरती असे ब्राऊन ब्राऊन स्पॉट पडतात, म्हणजे असे ना तपकिरी तपकिरी कलरचे असे ठिपके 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 असं वाटतं ना, हे पान तोडावं याला <laughs> त्यांना निरमा पावडरमध्ये ब्रश बुडवून घसून काढू असं त्याच्यावरती ते जमून गेलेलं राहतं, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आहे. तर महाराज याच्यावरही उपाय काय आहे तेही सांगा, हा कुठल्या पिकामध्ये येतो तेही मी सांगितलं आहे. तर त्याच्यानंतरचा महाराज चौथा मेन जो येतो तो डाउनी मिल्ड्यू. हा सेम प्रकार पावडरी मिल्ड्यू सारखा राहतो. डाउनी मिल्ड्यू मध्ये काय होतं, पावडरी मिल्ड्यू मध्ये भुरे ठिपके पडतात पावडर सारखे. डाउनी मिल्ड्यू मध्ये सेम जास्त करून हा कुकुरबीट फॅमिलीवर जास्त येतो, म्हणजे जे वेलवर्गीय आहे तिथे जास्त येतो. याला ह्युमिड आणि सेम हाय टेम्परेचर कारणीभूत आहे. तर तिथे काय होतं महाराज, जे पान आहे आपलं, असं पान असतं समजून घ्या, आपलं काकडीचं पान आहे, नंतर आपलं याचं पान आहे द्राक्षाचं, द्राक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात येतो. तर तिथे असे पिवळे पिवळे ठिपके पडतात. तुम्ही जर आकाशाकडे ते पान पाहिलं ना, असं जिकडून ऊन येत आहे किंवा जिकडून सूर्य येतोय ना, सूर्याकडे ते पान असं वरती करायचं, तुम्हाला ना मध्ये असे पिवळे पिवळे डाग दिसतील. म्हणजे जे हरितद्रव्य आहे ना महाराज त्याच्यातलं, ते खाऊन गेलेलं राहतं त्या बुरशीने. म्हणजे तिथे फक्त ते थोडा का पिवळा पिवळा दिसतो आणि नंतर डायरेक्ट काळ डबका पडतो आणि ते पान कालांतराने मरून जातं महाराज. तिसरा सॉरी पाचवा जो आहे तो सगळ्यात मेन आहे, तो लक्षातच येत नाही सहाला, बॅक्टेरियल विल्ट. हे बॅक्टेरियल विल्ट मा होतं काय महाराज, चांगलं झाड असतं एकदम. तुम्ही टमाटोवाले असतील, केळीवाले असतील किंवा बटाटेवाले असतील, वांगेवाले असतील, नंतर मिरचीवाले असतील, या कार्यकर्त्यांना विचारा तुम्ही, हे झाड एकदम चांगलं राजा राजा डायरेक्ट बसून जातं.
तुम्ही म्हणता साला हे लफडा काय झाला, याला काय समजत नाही. तर तो असतो महाराज बॅक्टेरियल विल्ट. बॅक्टेरियल विल्ट येतो कुठल्या पिकामध्ये जास्त? तर पोटॅटो, टोमॅटो, वांगी, मिरची ह्या पिकामध्ये, म्हणजे भाजीपाला पिकाला मध्ये ह्या पिकांना तो जास्त टार्गेट करतो. तर त्याला ओळखायचं कसं बॅक्टेरियल विल्ट आलाय का? त्याची जी स्टेम राहते ना महाराज, म्हणजे बुंदा जो राहतो, बुंदापासून जी काडीवरती येणार राहते तिला खालून कापा आणि असे मधून भाग काढून घ्या तिचा. आणि ते जे आहे तो भाग तुम्ही एक काचेच्या ग्लासमध्ये 2 ते 3 मिनिटं धरा. ती दुधामुळे आपलं पपईला असा टाचण मारली की असं दूध निघतं, तसं बारीक दूध निघायला लागलं तर समजून घ्यायचं बॅक्टेरियल विल्ट आहे. अशा प्रकारे बॅक्टेरियल विल्ट ओळखला जातो महाराज. हा काय करतो नुकसान, तर जे पाणी वाहून नेणाऱ्या ज्या वेन्स आहेत ती डायरेक्ट ब्लॉक करून टाकतो. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात झाड डायरेक्ट बसून जातं. तर असा आहे महाराज बॅक्टेरियल विल्ट. नंतर त्याच्यानंतर सहावा आहे महाराज अँथ्राक्नोज. जे जे फळबागवाले असतील, डाळिंबवाले असतील, नंतर पपईवाले असतील, नंतर मोसंबीला नाही येतो हा, डाळिंब, पपई, आपल्या मँगोला म्हणजे आंब्याला येतो, नंतर टोमॅटोला खूप मोठ्या प्रमाणात येतो. जे फळ पेरिशेबल आहे, ज्याची कातडी एकदम नरम आहे, तिथे जास्त सत्यानाश करतो हा. होतं काय माहिती आहे का, असा काळा ठिपका पडतो, चंद्रासारखा नाही म्हणू शकत आपण, चिचुकीसारखा. आपली चिंच असते ना, त्याच्यामध्ये चिचुकी निघते ना, असा काळा ठिपका पडतो आणि असा तो खोल राहतो, असा गोल आकार मधून असा वाकडा राहतो. तर तो असा मधून खोल होतो, तो डायरेक्ट फाडून टाकतो ती कातडी, ब्लॅक पडून जाते, ब्राऊन पडून जाते आणि सडून जातो. पोपईमध्ये जास्त लवकर दिसायला येतो, मँगोमध्ये दिसायला येतो. तर महाराज याच्यासाठी अँथ्राक्नोज रोखण्यासाठी सगळ्यात भारी बुरशीनाशक कुठलं आहे ते आपल्या मित्रांना किंवा आपल्या कार्यकर्त्यांना तुम्ही सांगा. तर नंतर त्याच्यानंतर सगळ्यात मेन जो आहे शेवटचा, तो आहे महाराज फ्युजारियम विल्ट. फ्युजारियम विल्ट ही गरमीमध्ये बेडचं टेम्परेचर खूप वाढून जातं. आता नवीन जे भाजीपाला लावत आहेत त्यांना तो प्रॉब्लेम जास्त येतो. बेडचं टेम्परेचर झालं असतं, मुळं डॅमेज होतात, तिथे बुरशी लगेच डेव्हलप होते आपलं फायटोप्थेराची, आणि ते सडन मरून जातात. तिथे फ्युजारियम विल्ट मेन करून भाजीपाल्यामध्ये जास्त येतो. तिथे बघायचं भाजीपाल्यामध्ये येतो, नंतर मोसंबीमध्ये बी येतो, नंतर बरेच जे पिकं आहेत आंब्यामध्ये येतो, बरेच पिकांना जिथे जिथे मर रोग आहे त्याला फ्युजेरियम विल्ट आहे. तर याच्यामध्ये काय होतं महाराज, तुम्ही त्याला जर मधून कापाल, त्याचा बुंदा जर कापाल तर तो मधला भाग पुरा ब्राऊन ब्राऊन होऊन गेलेला असतो, म्हणजे तपकिरी कलरचा होऊन गेलेला असतो, असा पिवसट फिक्कट पिवसट नाही, गर्द पिवसट होऊन गेला असतो. त्याच्यामध्ये समजत नाही आपल्याला, लगेच ते समजतं की हे साला इथे काहीतरी लफडा झालेला आहे. तर अशा प्रकारे आपले हे रोग पावसाळा सॉरी उन्हाळ्यामध्ये येतात. तर याचे सगळे तुमच्यासमोर मी मांडलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून देजा मला, आणि व्हॉट्सअपला सॉरी यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब मारून देजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.